आपण एक कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचं आहे.
योगेश पवार चांदखेडचा पैलवान आणि विशाल वाळूज खेड तालुक्यातील तळवड्याचा पोरगा एका चांगल्या लढतीला मार्ग होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते समोर 10 नंबरची कुस्ती आखाड्यावरती लागते.
उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी आम्हा दोन्ही कुस्ती निवेदकांसाठी शिवराजभाऊ पडवळ अध्यक्ष यांच्याकडून 400 रुपयाचं बक्षीस आलंय. धन्यवाद. दुपती गिरगाई त्यांच्याकडून आहे. शबास बापू, शबास.
तगड्या कुस्त्या, बाप रे बाप.
काळूराम टिंबळे संपर्क साधा.
सद्दाम शेख लढतोय तिकडं.
दोन्ही
महाराष्ट्र केसरी कुस्ती अधिवेशनामधला अनेक वेळा महाराष्ट्र चॅम्पियन असलेला पैलवान कापी उदगडातील कोरी पुतळा ब्लॅक टायगर लढतोय. त्याबद्दल सद्दाम शेख धोबी लावण्याचा प्रयत्न होतो त्याचा.
शिवांश काळूराम डिंबळे हातवर कर. शिवांश, छोटा शिवांश आहे गोमलागत वाढलेला. आणि शिवराज विकास नाही तोंडे 10 तोंडे हातवर कर जरा. त्यांचे वडील आहेत का इकडं? जरा दूध पाच जा, नुसतं डेअरीला घालू नका, रतिबाला घालू नका. हा शबास, पायाने वडतोय या पोरग.
एक आंतरराष्ट्रीय पैलवान शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी नामदेव कोकाटे आखाड्यावरती येतोय. एक तगडी कुस्ती लागणार आहे नंतर.
आला.